एक राजा होता. वेषांतर करून तो राज्यात भटकायचा आणि लोक काय करतात, काय बोलतात ते पाहायचा आणि ऐकायचा. एकदा तो असाच भटकत असताना काही रसरसत्या तरुण मुली एकमेकीत मनमोकळ्या गप्पा मारीत होत्या. तिथे गेला आणि त्यांच्या गप्पा ऐकू लागला. एक सुपारीवाल्याची मुलगी होती. ती म्हणाली, बायांनो, उगीच निरर्थक बडबड करण्यापेक्षा आज प्रत्येकाने आपण दुसऱ्या सर्व मुलींपेक्षा कशात तरबेज आहोत ते सांगावं. तुमच्या सगळ्यांपेक्षा मला एक गोष्ट उत्तम करता येते. ओळखा बरं ती कुठली ते. आम्हाला नाही बाई ओळखता येत, तूच सांग, मुली म्हणाल्या. बरं तर, मला की नाही एका सुपारीचे कातरून इतके बारीक तुकडे करता येतात की एका मोठ्या लग्नसमारंभातल्या वऱ्हाडाला पुरून ते उरतील, ती म्हणाली. त्यात काय आहे? पानवाल्याची मुलगी म्हणाली. मला एक लहानसं विड्याचं पान असलं तर त्याचे इतके बारीक तुकडे, त्या सुपारी इतकेच बारीक तुकडे हाताने करता येतात. मुलींनो, सांगा, हे काम जास्त कौशल्याचे आहे की नाही? याप्रमाणे प्रत्येक मुलगी फुशारकी मालू मारू लागली. शेवटी ब्राह्मणाची मुलगी म्हणाली, तुम्ही आग्रह करताच तर सांगते बापडी, माझ्या नशिबात असं आहे की माझ्या पोटी सूर्यचंद्र जन्माला यायचे आहेत. राजाने हे ऐकले आणि तिच्याशी लग्न करायचा त्याने निश्चय केला. त्याने तिला मागणी घातली आणि लवकरच त्याचे तिच्याशी लग्न झाले. राजाला पहिल्या तीन राण्या होत्या. राजाची तिच्यावर मर्जी होती. तिच्या पोटी सूर्यचंद्र येणार ही आख्यायिका सगळीकडे पसरली होती. तेव्हा ते तिच्यावर जळू लागले. पुढे तिला दिवस गेले. त्याचवेळी राज्यात बंड झाले. ते मोडायला राजाला जावे लागले. त्याने जाताना तिच्याजवळ एक नगारा दिला. बाळंतपणाच्या वेळी तुझ्या पोटात दुखू लागेल, त्यावेळी हा नगारा वाजव, म्हणजे मी येईन, असे तो म्हणाला. मग ते दुष्ट कपटी सवतींनी त्या निष्पाप मुलीकडून तो नगारा कशासाठी दिला ते काढून घेतले आणि तो फोडून ठेवला. बाळंतपणाच्या वेळी त्या राणीने नगारा वाजवला, पण तो वाजेच ना. त्या राणीने मग तिचे डोळे बांधले. तिला दोन सुंदर मुले झाली, एक मुलगा आणि एक मुलगी. त्या बायकाने ती मुले पेटीत घातली आणि पेटी समुद्रात टाकून दिली. त्या बिचारीजवळ त्यांनी सुईणींना सांगून बाळंतिणीच्या पुढ्यात एक लाकडाचा ओंडका आणि एक केरसुणी ठेवली. ती म्हणाली, तुला हे झालं. तिला हे खरे वाटेल वाटले नाही, पण राजा तिथे नव्हता तेव्हा बोलणार काय? राजा परत आल्यावर त्याच्या कानी ही गोष्ट गेली. तेव्हा त्याने त्या बिचाऱ्या राणीला एका कोठडीत टाकले.
जीव जगेल एवढेच अन्नपाणी तिला मिळायचे. इकडे ती पेटी समुद्रातून वाहत गेली. ती समुद्राच्या किनाऱ्याला लागली. तिथे एका तपस्व्याच्या पायाजवळ येऊन पडली. तो तपस्वी सूर्यचंद्राची भक्ती करीत असे. त्याने ती पेटी उघडली. आत तान्ही मुले रडत होती. त्याला दया आली. त्याने आपली बोटे त्यांच्या तोंडात घातली. त्यातून दूध निघाले. ते दूध पिऊन मुले वाढली. मुलाचे नाव त्याने सूर्य ठेवले आणि मुलीचे नाव चंद्रा. मुलांना दात आल्यावर तो त्यांना अन्न खायला घालू लागला. ती मुले सात आठ वर्षाची झाल्यावर त्याने त्यांना एक लहान चूल दिली आणि एक चाबूक दिला. तो म्हणाला, ही चूल तुम्हाला तुम्ही मागाल ते देईल आणि हा चाबूक तुमच्या शत्रूंना तुम्ही सांगाल तेव्हा बदडून काढील. मी मेलो की तुम्हाला त्याचा उपयोग होईल. थोड्याच वर्षात तो योगी मेला. मग त्या मुलांनी चुलीजवळ एक सोन्याचा वाडा मागितला. चुलीत धूप टाकून मंत्र म्हणताच सोन्याचा राजवाडा तयार झाला. ती भावन बहीण भावंडे त्यात राहू लागली. चूल त्यांना सारे काही पुरवायची. त्यांच्या बापाचा वाडा त्यांच्या जागेपासून दहा हजार मैल दूर होता. परंतु त्यांच्या राजवाड्याचे प्रतिबिंब त्याच्या घरच्या आरशात उमटून लखलखायचे. भर जंगलातला तो सोन्याचा वाडा हुडकून काढायचा असे राजाने ठरवले. त्याने सर्व ठिकाणी माणसे पाठवली. वाडा कुठे आहे हे ते कळले. त्यात सुंदर बहीण भावांची जोडी राहते हे देखील राजाला कळले. चंद्राच्या रूपाची तारीफ त्या माणसांच्या तोंडून ऐकताच तिला बघावे आणि तिची मर्जी संपादन करावी अशी इच्छा राजाला झाली. मग एका धूर्त म्हातारीला त्याने तिथे पाठवले. म्हातारीने गोड बोलून मुलीची मर्जी संपादन केली. मग सूर्याचा काटा काढून चंद्राला ताब्यात घ्यायचा बेत तिने केला. ती म्हणाली, बाईसाहेब, तुमची बाग फारच सुंदर आहे. तिच्यात सर्व तऱ्हेचे झाडे वेली आहेत. पण चंदनपरीच्या विहिरीतलं चंदनाचं झाड कुठे तिच्यात आहे? मग मला ते मिळालंच पाहिजे. म्हातारीने तिला भर दिली. चंद्राने सूर्याच्या मागे भुनभुन लावले. तेव्हा ते चंदनपरीच्या विहिरीतले चंदनाचे झाड शोधण्यासाठी सूर्य बाहेर पडला. कितीतरी वेळ तो चालत होता. वाटेत अरण्य लागले. तिथे एका विहिरीवर एक सुंदरी बसली होती. सूर्याला पाहिल्यावर ती विहिरीत पडली. त्यानेही तिला पाहून विहिरीत उडी घेतली. तिच्या मागून तो चालत गेला. खाली कोरडी जमीन होती. त्या रस्त्यावरून चालल्यावर त्याला एक वाडा लागला. त्यात तो गेला. रस्त्यावरून चालल्यावर तिथे त्या त्याला ती परी फिरून दिसली.
त्याने तिचा हात धरला आणि भिवू नकोस असे तिला सांगितले. मग त्या दोघांच्या गप्पा चालू झाल्या. तो वाडा राक्षसाचा होता. राक्षस यायची वेळ झाली तेव्हा परीने सूर्याला माशीचे रूप दिले. मग ती माशी छताला चिटकून बसली. राक्षस आला. तो म्हणाला, मला इथं माणसाचा वास येतोय. काहीतरीच काय बोलता बाबा, इथं माणसाचा वास आलाच तर तुम्ही पाठीवरून जी माणसांची प्रेतं वाहून आणता त्यांचाच असतो तो. तरी पण राक्षस ऐकेना. तो सारखा रागवत चिडतच राहिला. सकाळी राक्षस बाहेर पडल्यावर परीने सूर्याला फिरून माणूस बनवले. मग सूर्याने तिला विचारले, तुझ्या बापाला मारण्याचा उपाय काय आहे? परी म्हणाली, वरच्या विहिरीच्या फटीत दोन पारवे आहेत. एक पांढरा आणि दुसरा कबरा. पांढऱ्या पारव्याच्या छातीत राक्षसाचा प्राण आहे, त्याला मारले तर राक्षस मरेल. सूर्याने पारवा मारला. राक्षसाने प्रचंड आरोळी ठोकली आणि तो मेला. पण लगेच तिथे राक्षसांचा तांडाच उभा राहिला. ते राक्षस सूर्याचे तुकडे करणार तर सूर्याने आपला चाबूक काढला. चाबकाने साऱ्या राक्षसांना बेदम चोपले. राक्षस शरण आले आणि सूर्याचे सेवक बनले. ठीक तर मला परी आणि विहिरीतलं चंदनाचं झाड आणून द्या. ती परी म्हणजेच राक्षसाची मुलगी. राक्षसाने तिला झाडासकट सूर्याच्या स्वाधीन केले. परी आणि झाड घेऊन सूर्य बहिणीकडे आला. ती तिथे मग आनंदाने राहू लागली. पण ही गोष्ट त्या म्हातारीला सहन झाली नाही. ती म्हणाली, सूर्या, तू उच्छंत्र झाडाखाली राहणारी उच्छंत्र परी कुठं पाहिले आहेस? दुनियेत तिला तोड नाही. तिने डिवचल्यावर सूर्य उच्छंत्र परीच्या शोधात निघाला. ही परी फार दुष्ट होती. तिच्याकडे जे जे गेले ते कुणीच परत आले नाही. तिच्याजवळ एक जादूची फणी होती. ती तिच्यापाशी नेहमी असायची. कोणी घोडेस्वार तिच्याजवळ आला आणि तिला धरू लागला की ती फणी केसांतून उलटी फिरवायची की तो स्वार आणि त्याचा घोडा दगड होऊन पडायचे. सूर्याला हे काहीच माहीत नव्हते. त्याने चुलीत धूप जाळला आणि उत्तम घोडा मागितला. तेव्हा घोडा त्याच्यासमोर उभा राहिला. सूर्य चंदनपरीचा आणि चंद्राचा निरोप घेऊन घोड्यावर बसून निघाला. तो घोडा त्याला नेमकं उच्छंत्रपरी कुठे राहते तिथे घेऊन गेला. तिच्या फणीची करामत देखील घोड्याला माहीत होती. तो तिथे पोहोचल्यावर परी ज्या झाडाखाली बसली होती तिथे उडी मारून गेला आणि त्याने तिच्या मनगटाला दातांनी पकडले. सूर्याने फणी तिच्या हातातून काढून घेतली. ते पाहून उच्छंत्रेची शक्ती गेली आणि ती बेशुद्ध पडली.
ती उठल्यावर तिने सूर्याची क्षमा मागितली. ती म्हणाली, ती फणी जरा मला द्या, आता माझी शक्ती गेलीच आहे, पण जे पाप हातून झालं ते निस्तरण्यासाठी ती मला द्या. सूर्याने फणी दिल्यावर तिने आपले केस विंचरले. त्याबरोबर दगड झालेले सारे वीर व घोडे परत जिवंत झाले. उच्छृंखल परीने त्यांची पण क्षमा मागितली आणि त्यांनी ती केली. त्या वीराने सूर्याला नमस्कार केला. मग उच्छृंखल परीला तिच्या झाडासकट घेऊन सूर्य आपल्या घरी आला. ते वीरही आपापल्या घरी गेले. उच्छृंखल परी आता अत्यंत सुस्वभावी बनली. तिला भूत भविष्य सारे समजत असे. तिने चंद्र व सूर्य यांना त्यांच्या जन्माची कथा सांगितली. त्यांच्या बापाची, आईची आणि सावत्र आईची कथा सांगितली. मग तिने सूर्याला त्याच्या वडिलांना सर्व प्रजेसहित पशुसहित आमंत्रण द्यायला सांगितले. हेतू हा की त्याची आईसुद्धा यावी. चुलीला सांगून मोठाले मांडव घालण्यात आले. इंद्रपुरीसारखा थाट जमला. राजा आला. त्याच्यासाठी सिंहासन होते. त्याच्याजवळ मोठी राणी बसायला गेली. तिला उच्छृंखल परीने मागे ओढले. ही जागा त्यांची नव्हे, ती म्हणाली. मग तिने जिला चंद्र सूर्य व्हायचे होते ती राणी कुठे आहे म्हणून राजाला विचारले. राजा म्हणाला, तिने माझ्या पोटी चंद्र सूर्य येतात येतील अशी बढाई मारली म्हणून मी तिच्याशी लग्न केलं, पण तिला ओंडका आणि केरसुनी झाली म्हणून कैदेत टाकलं आहे. मग उच्छृंखल परीने सारी हकीकत सांगितली. धाकट्या राणीला बोलवायला माणसे पाठवली. तुरुंग फोडून त्यांनी तिला जिथे तिथे आणले. मुलांना पाहून ती सारे दुःख कलह विसरली. राजाने त्या दुष्ट राण्यांना खड्डा खणून त्यात पुरून टाकले. मग राजा, चंद्रा, सूर्य, त्यांची आई आणि सुना सर्वजण आनंदात राहू लागली. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.